गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण आहे ratnagiri स्टेशनला. इकडे पाठीमागे ratnagiri बोर्डचं नाव दिसतंय. इकडनं आपण जाणार आहे marleshwarसाठी. तर आपण रात्री ओखा एक्सप्रेस पकडली होती आणि तिकडनं सकाळी आपण साडेसहा वाजता ratnagiri स्टेशनला पोहोचलोय. तर आता इकडनं आपल्याला जायचं आहे marleshwar.
The night is young, our memories echo inside me. As time is slowly ticking away, I miss the way that we were in harmony.
तर आपण आजचा जो ट्रेक करण्यासाठी आलेलो आहे marleshwar, त्यामध्ये आपल्याबरोबर आपल्या ग्रुपचे मेंबर आहेत. नाव सांग.
हाय, माझं नाव विशाल देसाई. मी फर्स्ट टाइम तुमच्यावर जॉईन होतोय.
हो मॅडम, हो मॅडम, बंद कर.
हॅलो, मैं स्नेहल. हॅलो स्नेहल here.
यांनी
Hello, I am Dnyaneshwar.
Gaurav.
हाय, मैं गौरव.
बस इतना ही बोलना था.
तर आपण आता आपल्या एका मित्राची वाट बघतोय. हे बघा, ही कोकण कन्या आली, बाजूनी जाते ती. तर ती आल्यानंतर आपण निघतोय. आपला एक मित्र आहे चेतन, तुम्हाला तुम्ही त्याला भरपूर व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तो येतोय आणि आता आपण नंतर निघणार आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये आज आपल्याबरोबर आहे प्रिया मॅडम, जे ठाण्यावरून आले, जे ठाण्यावरून आपल्याला जॉईन झालेले आहेत. आणि आता आपण इकडे निघतोय मित्र आल्यानंतर. आवाज आहे, आवाज आहे.
पुढे जाऊया ना. तो कुठे? हा बघ, तो पण तिथे उभा आहे.
तो आपली वाट बघतो काय आपण?
दो मिनट में बारिश गायब हो गया, देखना.
तो कधीचा गेलाय माहितीये का? वाट बघ.
नाही, आता मी आलो ना वॉशरूममध्ये होतो, इथेच उभा होता बाहेर.
दो मिनट में बारिश गायब.
तेरे लिए बंद किया रे.
मेरे को लगा बारिश रुकेगा ही नहीं, पता है इतना जल्दी क्लाउड्स हो गए, ये देखो.
तर आता आपण ratnagiri स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे आणि इकडनं आपल्याला बस पकडायची आहे, हायवेला चाललेलो आहे. एक दहा मिनिटाचं वॉकिंग आहे इकडनं स्टेशनपासून हायवे. तर तिकडनं आपल्याला marleshwarसाठी बस भेटणार आहे. तर आता आपण देवरुखसाठी बस पकडलेली आहे.
ज्ञानेश,
अरे
इथे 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 इथे. कसा होता गुळाचा चहा?
इकडनं आपण इकडनं आपण आता चाललोय देवरुखसाठी. इकडनं जायचं marleshwarला.
I'm having trouble letting go. I close my eyes and wish you were closer. No.
तर आता आपण देवरुख बस स्टँडला उतरलेलो आहे. हे समोर
कुठेतरी बघा चांगला आहे का?
हा काय बोलतो बस स्टँडमध्ये इकडनं आपल्याला marleshwarसाठी बस पकडायची.
हा, म्हणूनच.
गौरव गेला पुढे. तर आम्ही आता पुन्हा त्याच जागेवरती आलोय.
आम्ही उतरलोच नव्हतो खरं तर. तुम्ही फक्त जागा चेंज केली, आम्ही उतरलोच नव्हतो.
मला विंडो नाही मिळाली.
नाही नाही, मगाशाच जागेवर आम्ही बसलोय ना, त्यामुळे.
तर आपल्याला आता बस भेटलेली आहे marleshwar संग संगमेश्वर टू marleshwar अकरा वाजताची.
We're like footprints in the snow, slowly fading until it's over. Our memories will last forever. I'll love you for eternity.
तर मित्रांनो आपण marleshwarच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. आपल्याला एक तास लागला इकडे येण्यासाठी. आता तुम्हाला सविस्तर सांगतो. आपण सुरुवात केली ratnagiri स्टेशनपासून. ratnagiri स्टेशनपासून चालत बाहेर आलो, तिथून एक बस पकडली देवरुखसाठी. देवरुखसाठी साठ रुपये तिकीट होतं आणि लेडीजसाठी हाफ तिकीट म्हणजे तीस रुपये. त्याच्यानंतर आपण देवरुखला आलो. देवरुखला आपली गाडी चुकली पावणे नऊची. त्यानंतर गाडी होती अकराची. ती गाडी पकडून आपण या ठिकाणी आलो. तर ते पस्तीस रुपये तिकीट होतं त्या marleshwarचं देवरुखवरून. तिकडनं आपण इकडे आलो आता marleshwarच्या पायथ्याशी आणि आता चढायला सुरुवात करतो या ठिकाणावरून.
So baby, let's get back together.
तर आपण ज्या बसमध्ये आलो ना ती बस इकडे पाठीमागं उभी आहे, म्हणजे बस डायरेक्ट पायथ्यापर्यंत येते या ठिकाणी आणि इकडनंच रिटर्न जाते. हे लास्ट स्टॉप आहे तिचा, त्यामुळे ते टाईम टू टाईम बस आहे. आता रिटर्न जाण्यासाठी आपल्याला आहे ना एकची बस आहे, त्यानंतर तीनची आहे. तर आपण बहुतेक तीनची पकडणार, कारण आपल्याला दोन तास वरती जातील. आता आपल्याला साडेबारा एक झाले, साडेबारा वाजले. तर आता जाऊया आपण वरती. तरी पाठीमागं marleshwarची कमान आहे दिसते ती पाठीमागं. इकडनं आपण सुरुवात करतोय. एक किलोमीटर अंतरवरती पायऱ्या चढण्यासाठी. तर वीस मिनिटामध्ये पोहोचू असं खाली बोलतात, तर बघू किती वेळ लागतो आपल्याला वरती.
I'll show you what you need, a symphony.
तर आपण एकदा पंधरा मिनटं झाले वरती चढलोय आणि अजून एक पाच दहा मिनिटाचं बाकी ट्रेक. असे वॉटरफॉल येतात मध्ये आधी,
ही इथे काढ ना.
असे मध्ये आधी भरपूर सारे वॉटरफॉल आहेत. फोटो काढायचा.
हे कोकम सगळे
आपण मोस्टली वरपर्यंत पोहोचलेलो आहे आणि पाठीमागे तुम्ही बघितलं ना सर्व पायऱ्यांच्याकडे स्टॉल आहेत भरपूर, जेवणाची वगैरे पण सोय. पन्नास रुपयामध्ये जेवण भेटतं या ठिकाणी पोटभर. आणि भरपूर असे स्टॉ दुकान आहेत प्रसादाची वगैरे, तर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो आपण मंदिरापाशी पोहोचलेलो आहे अशा प्रकारे आणि आपण ड्रेस चेंज केलेला आहे, कुर्ता घातलेला आहे. जसं की आपला कोट ठरला होता कुर्ता घालायला सगळ्यांनी. इकडे आपला मित्र चेतन कुर्ता घालतोय आणि ऑलमोस्ट सर्वांनी कुर्ते घातले. तर आता दर्शनाला तिकडे समोर मंदिर आहे, ते मंदिर आहे, मंदिराच्या जस्ट बाजूला वॉटरफॉल आहे भरपूर. तर आता दर्शन घेऊया आतमध्ये. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, दर्शन घेऊन आल्यानंतर बोलूया.
पाठीमागं आपण दर्शन घेतले आणि इकडे वॉटरफॉल पण आढळलं. जो सर्वात मोठा वॉटरफॉल आहे तो बंद आहे खाली जाण्यासाठी, परंतु आपण वरतून पाहतोय.
अच्छा ठीक है भाई, हम लोग दोनों का निकल।
आणि हा समोर बघा असा दिसतोय जबरदस्त.
अब तेरा नंबर पीछे गया, अभी आ गई। हम लोग किधर है? हम लोग किधर है? ये आ गया पीछे।
तर आपण पाठीमागं marleshwar चं दर्शन घेतले आणि त्याच्या बाजूने जस्ट खाली होते वॉटरफॉल पाहण्यासाठी. खूप मोठा वॉटरफॉल आहे, आतमध्ये एंट्री बंद आहे, पण बाहेरून एका ठिकाणावरून पाहतोय आपण. समोर जबरदस्त वॉटरफॉल आहे, एवढी गर्दी नाही होत बघा समोर.
इधर क्या दिखेगा रे?
तर आता आतमध्ये आपलं marleshwar चं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि वॉटरफॉल हे बघितलं आपण. तर आता आपण खाली उतरतोय, निघतोय.
भाग जल्दी भाग जल्दी, और इसका पासवर्ड क्या पता नहीं।
भरपूर वातावरण सुंदर आणि मस्त आहे. आतमध्ये फक्त कॅमेरा लावणार होता. अं, भरपूर मजा केली आपण, फोटो वगैरे भरपूर काढले. अशा ठिकठिकाणी भरपूर वॉटरफॉल आहेत
अरे.
आणि तो मंदिराच्या बाजूला तो सगळ्यात मोठा आहे. तर आता आपण निघतोय इकडनं. तर मित्रांनो अशा प्रकारे marleshwar दर्शन आपलं झालेलं आहे. आपल्याला टोटल खर्च बघितलं तर, अं, पनवेलवरून दोनशे चाळीस रुपयाचं ओखा एक्सप्रेसने आलो आपण तिकीट काढून. त्यानंतर ratnagiri वरून, अं, साठ रुपये लागले. देवरुख देवरुखवरून या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला लागले पस्तीस रुपये, म्हणजे टोटल दोनशे चाळीस तीनशे तीनशे पस्तीस रुपये टोटल खर्च झाला. आणि जाण्यासाठी परत तेवढाच, म्हणजे सहाशे सातशे रुपये खर्च टोटल marleshwar दर्शन. त्याचबरोबर आपण रत्नदुर्ग करण्याचा प्लॅन चालू आहे, परंतु तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार. तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.